वनखंडे सरांचा काँग्रेसमध्ये प्रवेश मात्र जनसंपर्क कार्यालयावर अद्याप भाजपचा बोर्ड, निवडणुकीत कट्टर विरोधक यांचाही फोटो, जनतेच्या मनामध्ये अद्याप संभ्रम. मिरज विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मोहन वनखंडे सर यांनी भाजपला रामराम ठोकत काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला आहे आणि हा पक्षप्रवेश राज्यातील काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या हस्ते पार पडला. पण मोहन वनखंडे सर यांच्या मिरज लक्ष्मी मार्केटसमोरील जनसंपर्क कार्यालयावर अद्याप भाजपचा बोर्ड झळकत आहे आणि त्यामुळे मिरजकर नागरिकांच्या मध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे एकेकाळचे स्वीय सहाय्यक आणि भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांनी थेट पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या विरोधात दंड थोपटून मिरज विधानसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढवणार असा निश्चय केला आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टीला आपला राजीनामाही मेलद्वारे वरिष्ठांकडे पाठवल्याचं सांगितले. पण वनखंडे सर यांच्या जनसंपर्क कार्यालयावर अद्याप भारतीय जनता पार्टीचे बोर्ड अद्याप झळकत आहेत आणि त्यामध्ये पक्षातील वरिष्ठ नेत्यांच्या फोटोमध्ये विधानसभा निवडणुकीतील कट्टर विरोधकाचा फोटो अद्याप असल्याने संभ्रम निर्माण झालेला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.